नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anant Sir Math या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर थंबनेल पाहून आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा, एन एम एस टॉपर व्हायचंय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला पाहायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहत असताना जेवढे प्रश्न मी दिलेले आहेत ते तुम्हाला वहीवरती तुमच्या उतरून घ्यायचे आहेत. एक सोबत वही आणि पेन असू द्या. या वेळ न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळू. प्रश्न काय दिलाय बघा, त्या अगोदर तुम्हाला सांगतो मी या चॅप्टरवरती म्हणजे संख्या मालिका या चॅप्टरवरती तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो बघा. पुढील प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हांच्या जागी कोणती संख्या येईल असा प्रश्न तुम्हाला एन एम एस परीक्षेमध्ये विचारला जातो. बघा, जर तुम्ही विश्वास ठेवून आपल्या चॅनलवरती लाईव्ह क्लास करत आहात किंवा रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहत आहात तर तुमचा हा विश्वास मी विश्वासाला तडा कुठल्याही प्रकारे जाऊन देणार नाही. शंभर टक्के आशा करतो की तुम्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण होताल, परीक्षेमध्ये मेरिटमध्ये येताल आणि एन एम एसमध्ये जी साठ हजार रुपये स्कॉलरशिप भेटती ती स्कॉलरशिप तुम्ही शंभर टक्के मिळवताल. बघा, तर आज आपण पाहणार आहोत संख्या मालिका. आपण संख्या मालिकावर ह्याच्या अगोदर अगोदर सुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे, हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तुम्ही लाईव्ह क्लास सुद्धा आमचे लवकरात लवकर जॉईन करा आणि एन एम एस टॉपर व्हा. ओके, या तर आपण संख्या मालिकाकडे वळू. बघा, प्रश्न पहिला काय दिला आहे संख्या मालिकामध्ये, एक कॉमा दोन कॉमा चार कॉमा सात कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा सोळा. आता याला सोडवायचं कसं, एकदम शानदार ट्रिक सांगतो, एकदम सोप्या पद्धतीने. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे काय करायचं आपल्याला, एक मध्ये सिंपली तुम्हाला एक टाकायचा आहे. एक मध्ये जर एक टाकला आपण तर आपल्याला पुढली संख्या भेटली बघा दोन. तसंच दोन मध्ये दोनच टाका, दोन मध्ये दोन जर टाकले तर आपल्याला पुढली संख्या भेटेल बघा चार. परत ह्या चार मध्ये तीन टाका, म्हणजे इथे एक दोन तीन चार पाच सहाचा फरक येईल असा, म्हणजे चार मध्ये तीन टाकले तर तुम्हाला पुढली संख्या भेटेल सात. परत हे सात मध्ये चार टाका, सात मध्ये चार टाकले आपण बघा सात आणि चार किती हो, अकरा येतात. पर्याय नंबर तीन, सात आणि चार अकरा. या पद्धतीने मी काय केलं सिंपली बघा, या अंकामध्ये एक दोन तीन चार टाकत गेलो. एक मध्ये एक टाकला दोन झाले, दोन मध्ये दोन टाकले चार झाले, चार मध्ये तीन टाकले सात झाले, सात मध्ये चार टाकले सात आणि चार अकरा, अकरा मध्ये पाच टाका, अकरा मध्ये पाच टाकल्या सोळा येतील. म्हणजे सिंपली मी अकरा मध्ये पाच टाकलो, अकरा आणि पाच किती हो सोळा, म्हणजे पुढली संख्या तुम्हाला भेटेल सोळा. या ट्रिकने सर्व आज प्रश्न आपल्याला सोडवायचे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, तर आता प्रश्न दुसऱ्याकडे वळू आपण. प्रश्न दुसरा सुद्धा एकदम सोप्या आणि ट्रिकने समजून सांगतो तुम्हाला, फक्त ट्रिक वापरायची, फक्त ट्रिक. बघा, तर इथे आपल्याला सात आठ सहा नऊ पाच दहा चार आणि प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. तर बघा सात, आता इथे सा इथे सात सहा पाच चार एक संख्या मालिका तयार झालेली आहे. मग पहिली संख्या मालिका सात सहा पाच चार. ओके, या पद्धतीने सात सहा पाच आणि चार. दुसरी राहिलेली संख्या मालिका कोणती हो? आठ कॉमा नऊ कॉमा दहा कॉमा अकरा. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हामध्ये पर्याय क्रमांक दोन येणार आहे अकरा. हे उत्तर तुमचं काय असणार आहे? अकरा. या पद्धतीने एकदम सोपे प्रश्न आहेत बघा एन एम एस मध्ये, फक्त तुम्हाला ट्रिक वापरायची आहे आणि ती सोडवायची आहे. मी काय केलं इथं दोन संख्या मालिका दिसतात त्या काढून घेतल्या. पहिली संख्या मालिका सात सहा पाच चार, सात सहा पाच चार. दुसरी संख्या मालिका आठ नऊ दहा आणि लगेच त्याच्या पुढली कोणती संख्या येणार आहे? अकरा. म्हणजे पर्यायामध्ये अकरा हे उत्तर आहे देखील, म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक दोन काय असणार आहे? प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येणार आहे उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर अकरा. ओके, बघा पुढे या प्रश्न तिसऱ्याकडे. प्रश्न तिसरा आपण लागलीच पाहू. प्रश्न तिसरा आपल्याला काय दिलाय बघा. व्हिडिओला लाईक करून घ्यायचे सर्वांनी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. माझ्यासोबतच तुम्ही सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न देखील करायचा आहे. प्रश्न तिसऱ्याकडे या विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न तिसरा काय दिला, एकदम सुंदर आणि एकदम ट्रिकने सर्व प्रश्न आपण घेणार आहोत. प्रश्न कुठला दिलाय तुम्हाला इथे अकरा तेरा, बघा लिहून घ्या माझ्यासोबतच, अकरा तेरा सतरा एकोणीस प्रश्नार्थक चिन्ह, सतरा एकोणीस प्रश्नार्थक चिन्ह कॉमा एकोणतीस कॉमा एकोणतीस ह्याचे पर्याय सुद्धा दिलेले आहेत. आपण लागलीच पर्याय सुद्धा घेऊ. बघा पर्यायाचे घेण्या अगोदर बघा एक मिनिट तुम्हाला पर्याय देतो मी, म्हणजे समजेल वीस नंबर दोन ला एकवीस, नंबर दोन ला एकवीस, नंबर तीन ला बावीस, नंबर तीन ला बावीस आणि नंबर चार ला तेवीस. नंबर चार ला काय दिला पर्याय तेवीस, नंबर एक ला वीस, नंबर दोन ला एकवीस आणि नंबर तीन ला बावीस आणि नंबर चार ला काय दिलाय तेवीस. बघा या क्रमवार मूळ संख्या आहेत. बघा या काय आहेत क्रमवार मूळ संख्या, आणि ते क्रमवार मूळ संख्या फक्त तेवीस ही एकच आहे. इथे क्रमवार मूळ संख्या म्हणजे तुम्ही स्पष्टीकरणात जर लक्षात ठेवायचं असेल तुम्हाला तर इथे लिहून टाका क्रमवार मूळ संख्या, क्रमवार मूळ संख्या आहेत, मूळ संख्या आहे. आता हे क्रमवार मूळ संख्या आलेल्या आहेत बघा. ओके, बघा क्रमवार मूळ संख्या मग ऑप्शन पैकी क्रमवार मूळ संख्या एकोणतीसच्या अगोदरची किती येणार आहे तुम्हाला तेवीस, तेवीस नंतर एकोणीस, एकोणीस नंतर सतरा, सतरा नंतर तेरा, तेरा नंतर अकरा, म्हणजे क्रमवार मूळ संख्या आले. एकोणतीस नंतर एकोणतीसच्या अगोदरची तेवीस, तेवीसच्या अगोदरची एकोणीस, एकोणीसच्या अगोदरची सतरा, सतराच्या अगोदरची तेरा, तेराच्या अगोदरची अकरा, या अशा क्रमवार मूळ संख्या आलेल्या आहेत. आपण वळूया प्रश्न क्रमांक चार कडे. बघा प्रश्न क्रमांक आपल्याला चार काय दिला, एकदम सिंपल आहे बघा प्रश्न क्रमांक चार सुद्धा नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, बघा नव्याण्णव कॉमा अठ्ठ्याण्णव कॉमा पंच्याण्णव नव्वद कॉमा नव्वद पुढे प्रश्नार्थक चिन्ह आणि बहात्तर दिले बघा, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा बहात्तर, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा बहात्तर. इथं बघा नव्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव मध्ये एकचा फरक आहे, म्हणजे नव्याण्णव मधून एक गेलं अठ्ठ्याण्णव आले, अठ्ठ्याण्णव मधून तीन जर गेले, अठ्ठ्याण्णव मधून वजा तीन गेले किती येतील तुम्हाला पंच्याण्णव, पंच्याण्णव मधून पाच गेले, ओके पंच्याण्णव मधून किती गेले हो पाच गेले, नव्वद आले, पंच्याण्णव मधून मी पाच घालवले नव्वद आले. तसंच बघा आता इथं आपल्याला किती घालवायचे ते समजा. इथं बघा एक एक घेतलंय, दोन सोडून दिले, तीन घेतले, चार सोडून दिले, पाच घेतले, सहा सोडून द्या, सात घ्या. म्हणजे इथून नव्वद मधून जर सात गेले तर आपल्याला नव्वद मधून सात गेल्यावर त्र्याऐंशी भेटेल. बघा ऑप्शन मध्ये सुद्धा आहे, मी ऑप्शन लिहितो एक मिनिट, मी आता पाहिलेच ऑप्शन. तर ऑप्शन बघा नंबर एकला आपल्याला काय दिले ऑप्शन इकडे लिहितो मी. नंबर एकला त्र्याऐंशी दिलेला आहे बघा, नंबर दोनला बहात्तर, नंबर दोनला बहात्तर, चौऱ्याऐंशी एकोणनव्वद, नंबर तीनला चौऱ्याऐंशी आणि नंबर चारला एकोणनव्वद, इथे आहे बघा ब्याऐंशी, सॉरी ओके ब्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि एकोणनव्वद असे ऑप्शन दिलेत आपल्याला. ऑप्शन सुद्धा आहे त्र्याऐंशी, ऑप्शन क्रमांक एक किती आहे त्र्याऐंशी. बघा तुम्हाला सर्वात बेस्ट बुक सांगतो कोणतं वापरायचे, अक्षरगंगाचं एन एम एस टॉपरसाठी बेस्ट बुक आहे बघा अक्षरगंगा या कंपनीचं. तर या पद्धतीने आपल्याला वजा एक, वजा तीन, वजा पाच, वजा सात आणि इथे वजा नऊ येणार आहे. म्हणजे त्र्याऐंशी मधून नऊ गेले किती येणार आहे बहात्तर. परत ह्या दोघांमध्ये एकचा फरक आहे, ह्या दोघांमध्ये एकचा फरक आहे, ह्या दोघांमध्ये एकचा फरक आहे आणि या दोघांमध्ये एकचा फरक आहे. म्हणजे वजा एक, वजा तीन, वजा पाच, वजा सात, वजा नऊ मध्ये कितीचा फरक आहे, एक एक संख्येचा फरक आलेला आहे. आपण वळूया प्रश्न क्रमांक पाच कडे, आपण वळूया प्रश्न क्रमांक पाच कडे. बघा प्रश्न क्रमांक पाच काय दिला आपल्याला लागलीच आपण पाहणार आहोत, लक्षात घ्या प्रश्न क्रमांक पाच आपल्याला पाहायचा आहे. बघा प्रश्न क्रमांक पाच काय दिला विद्यार्थी मित्रांनो, एकदम जबरदस्त ट्रिकने आपण सर्व उदाहरणं घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा तर इथे दिले तुम्हाला झिरो पॉईंट पाच कॉमा दोन कॉमा दोन पॉईंट पाच कॉमा चार पॉईंट पाच कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा अकरा पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच. आता इथे बघा सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, या झिरो पॉईंट पाच मध्ये आता मी पर्याय सुद्धा देतो तुम्हाला, नीट लक्ष द्या. पर्याय जर दिले तर तुम्हाला समजेल इथे एक नंबरला सहा आहे, दोन नंबरला सात आहे, तीन नंबरला आठ आणि आठ पॉईंट पाच, आठ आणि चार नंबरला आठ पॉईंट पाच. लक्षात घ्या इथं सुद्धा आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते विचारलेलं आहे. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी आपण बघू कोणती संख्या येणार आहे, पर्याय ऑप्शन पैकी कोणती संख्या येते ते पाहू. तर बघा इथे सिंपल ट्रिक लावा, हे झिरो पॉईंट पाच मध्ये पुढली संख्या मिसळायची, म्हणजे पहिल्या संख्येत पुढली संख्या मिसळायची. आता पहिली संख्या आहे झिरो पॉईंट पाच, झिरो पॉईंट पाच मध्ये किती मिसळतात तुम्ही, दोन हे मिसळतात. मग झिरो पॉईंट पाच अधिक दोन किती हो, दोन पॉईंट पाच, म्हणजे ही संख्या भेटली. परत हे दोन आणि दोन पॉईंट पाच करा, म्हणजे दोन अधिक दोन पॉईंट पाच बरोबर पाच आणि दोन दोन हे चार पॉईंट पाच म्हणजे पुढली संख्या. परत ह्या दोघांची करा म्हणजे आपलं प्रश्नार्थक चिन्ह भेटेल, म्हणजे दोन पॉईंट पाच अधिक चार अधिक चार पॉईंट पाच बरोबर किती हो, सात. ऑप्शन मध्ये सात आहे सुद्धा. ओके, यांची बेरीज केली तर पाच आणि पाच दहा, म्हणजे दहा इथे झिरो येईल. ओके, पॉईंट झिरो ह्याची किंमत काही नसते, म्हणजे डायरेक्टली सात लिहू शकता तुम्ही. पुढे सात अधिक सॉरी चार पॉईंट पाच अधिक सात करायचे, चार पॉईंट पाच अधिक सात बरोबर हे पाच जशाला तसे सात आणि चार अकरा लिहून टाका, सात आणि चार अकरा. या पद्धतीने अकरा पॉईंट पाच तुमचं उत्तर येणार आहे. पुढलं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येणार आहे तुम्हाला, सात ही संख्या येणार आहे. आता वळूया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आपला प्रश्न दुसरा काय दिला ते बघू आपण. प्रश्न दिला आपल्याला सहा नंबरचा, आपण इथे घेऊ. ओके, ऑप्शन तुम्ही लिहून घेतले असतील. मी इथे प्रश्न क्रमांक सहा लिहून घेतो आपला क्वेश्चन नंबर सिक्स. बघा क्वेश्चन नंबर सिक्स सुद्धा एकदम सिंपल दिलेला आहे आणि सुंदर असा ट्रिकने बघा बारा कॉमा छत्तीस माझ्यासोबतच सोडवण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. बारा कॉमा छत्तीस कॉमा अठरा कॉमा अठरा कॉमा चोपन्न अठरा कॉमा चोपन्न कॉमा सत्तावीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह सत्तावीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. ऑप्शन वन. आता बघा ऑप्शन सुद्धा तुम्हाला डायरेक्टली देतो मी. ऑप्शन एक दिलेला आहे एक्क्याऐंशी अठरा, नंबर ऑप्शन नंबर एक एक्क्याऐंशी, ऑप्शन नंबर दोन अठरा, ऑप्शन नंबर दोन अठरा, ऑप्शन नंबर तीन दिलेला आहे बघा तेरा ऑप्शन नंबर तीन दिलेला आहे तेरा पॉईंट पाच, ऑप्शन तीन दिलेला आहे तेरा पॉईंट पाच आणि नंबर चारला एकशे आठ, नंबर तीनला तेरा पॉईंट पाच आणि नंबर चारला एकशे आठ. आता इथे सिंपली बघा बरं, मी जर इथे केलं बारा गुणवले दोन केलं, बारा दोन्ही चोवीस. ओके, बारा दोन्ही किती बघा, बारा गुणवले दोन करा, बारा दोन्ही चोवीस येणार आहे. ओके, बारा दोन्ही चोवीस या पद्धतीने, किंवा बारा गुणवले तीन करा डायरेक्टली. इथं काय करा बघा सिंपल, इथं बारा गुणवले तीन करा, बारा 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 चोवीस, बारा त्रिक छत्तीस. आता आलेल्या छत्तीसला बघा बारा गुणवले तीन केलं, पुढली संख्या आली छत्तीस. मग या छत्तीसला जर आपण दोनने भागलं तर अठरा येईल बघा तुम्हाला. म्हणजे थोडक्यात आपण बारा गुणवले ह्या बाराने तीनला गुणलं छत्तीस आले पुढली संख्या, मग छत्तीस भागिले दोन करा बरोबर तुम्हाला पुढली संख्या येईल अठरा. परत अठरा गुणवले तीन करायचं, अठरा गुणवले तीन, अठरा अठरा छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, म्हणजे ही संख्या आली. आता चोपन्नला कितीने भागणार तुम्ही, दोनने भागणार, म्हणजे भागिले दोन करा, बरोबर किती येणार आहे तुम्हाला, बे दोन्ही चार आणि बे सत्ती चौदा, सत्तावीस आले. परत सत्तावीस गुणवले तीन करा, सत्तावीस गुणवले तीन, ओके, सात त्रिक एकवीस आणि तीन दोन सहा, सात आठ नऊ एक्क्याण्णव, सत्तावीस त्रिक एक्क्याण्णव, ओके, सत्तावीस त्रिक एक्क्याण्णव, एकच मिनिटं आणि एक मिनिट थोडंसं आपलं उत्तर चुकतं या. हा सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सॉरी सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सॉरी एक्क्याण्णव नाही, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, पर्याय इथं एक्क्याऐंशी सुद्धा आपल्याला आहे बघा, हे अठरा आणि इथं एक्क्याऐंशी सुद्धा पर्याय आहे, माझ्याकडून अठरा झालं पण पर्याय इथं एक्क्याऐंशी आहे आणि या ट्रिकने तुम्ही उत्तर त्याचं काढू शकता. ओके, पुढल्या प्रश्नाकडे या. बघा पुढला प्रश्न आपल्याला क्वेश्चन नंबर सात काय दिला आहे ते पाहू आपण. क्वेश्चन नंबर सात, भरपूर क्वेश्चन आपल्याला घ्यायचे आहेत, लक्षात असू द्या, भरपूर असे क्वेश्चन आपण घेणार आहोत. तर या क्वेश्चन आपला पुढला क्वेश्चन किती, क्वेश्चन नंबर सात कडे बघा. क्वेश्चन नंबर सात काय दिला आपल्याला तेही पाहू आपण. क्वेश्चन नंबर सात दिला बघा तुम्हाला तीन कॉमा पाच कॉमा आठ कॉमा बारा. बघा तीन कॉमा पाच कॉमा आठ कॉमा बारा कॉमा, लक्षात घ्या सतरा तेवीस प्रश्नार्थक चिन्ह, सतरा तेवीस प्रश्नार्थक चिन्ह आणि अठ्ठावीस कॉमा अठ्ठावीस सॉरी अडोतीस कॉमा अडोतीस. आता याचे ऑप्शन सुद्धा घ्या, ऑप्शन सुद्धा तुम्हाला माहित असणे गरजेचं आहे. एकोणतीस तीस एकतीस, एकोणतीस नंबर दोन ला तीस, नंबर तीन ला एकतीस आणि नंबर चार ला दिलेला आहे बघा बत्तीस, नंबर चार ला काय दिलेला आहे बत्तीस. आता बघा या प्रश्नामध्ये आपल्याला ट्रिक कोणती वापरता येईल आपण बघू. या प्रश्नामध्ये ट्रिक कोणती वापरता येईल. आता इथं तीनच्या पुढे पाच आहे, पाचच्या पुढे आठ आहे, म्हणजे तीन मध्ये जर मी दोन टाकले तर पाच भेटेल मला. परत पाच मध्ये मी तीन टाकले, पाच आणि तीन आठ येतील. आता आठ मध्ये मी जर चार टाकले, आठ आणि चार बारा येतील. परत बारा मध्ये जर मी पाच टाकले तर आपल्याला सतरा भेटतील. परत सतरा मध्ये जर मी सहा टाकले तर आपल्याला तेवीस भेटेल. परत तेवीस मध्ये जर मी सात टाकले, तेवीस आणि सात किती येतात तुम्ही सांगा, तेवीस सात आठ नऊ दहा तीस. ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन. परत तीस मध्ये जर मी आठ टाकले तर आपल्याला भेटेल तीस मध्ये जर आठ टाकले तर उत्तर भेटेल अडतीस. आता इथं ट्रिक कोणती वापरली, दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ह्या संख्या जशाला तशा. ओके, या संख्यामध्ये दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा संख्या मिळवत गेलो आणि उत्तर भेटलं आपल्याला तीस. या पद्धतीने आपल्याला सर्व ट्रिकनुसार प्रश्न सोडवायचे आहेत. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक आठ. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा माझ्यासोबत उतरून घ्यायला सुद्धा लागा. एक वही आणि एक पेन तुमच्याजवळ असणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही सर्व प्रश्न माझ्यासोबत सोडवू शकाल. प्रश्न क्रमांक आठ कडे वळायचे आपल्याला. अक्षरगंगा पुस्तक असेल तर अक्षरगंगातील सर्व प्रश्न आपण घेत आहोत बघा, किंवा अथर्वश्री अथर्वश्री किंवा अक्षरगंगा या दोन्हीपैकी पुस्तक तुमच्याकडे असायला हवं. क्वेश्चन नंबर आठ कडे वळू आपण. क्वेश्चन नंबर आठ काय दिला बघा आपल्याला, एकोणपन्नास सत्तेचाळीस त्रेचाळीस. बघा एकोणपन्नास एकोणपन्नास सत्तेचाळीस त्रेचाळीस सदोतीस एकोणतीस प्रश्नार्थक चिन्ह, सदोतीस कॉमा एकोणतीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय नंबर एक दिलेला आहे, लक्षात घ्या. पर्याय नंबर एक बघा इथे देतो, पर्याय नंबर एक अठरा, पर्याय नंबर दोन सतरा, पर्याय नंबर तीन वीस आणि एकोणीस, पर्याय नंबर एक वीस आणि एकोणीस, चार मध्ये एकोणीस, चार मध्ये एकोणीस. आता बघा ह्याला देखील ट्रिक आपल्याला कोणती वापरावं लागेल, नीट व्यवस्थित लक्ष द्या. इथे बघा एकोणपन्नास आणि सत्तेचाळीस मध्ये कितीचा फरक आहे, एकोणपन्नास आणि सत्तेचाळीस, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. जर आपण दोनचा धरला किंवा सत्तेचाळीस मध्ये एकच संख्या बघा अठ्ठेचाळीस आणि लगेच एक आहे एकोणपन्नास आहे, म्हणजे एकचाच फरक आपण धरू. पुन्हा सत्तेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस इथे तीनचा फरक आहे. परत इथे सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस इथे सहाचा फरक आहे. ओके बघा नीट लक्ष द्या, इथे बघा व्यवस्थित लक्ष द्या. सहा सत्तेचाळीस मध्ये एक टाकला आपल्या, सॉरी इथे दोनचा फरक आहे. सत्तेचाळीस मध्ये जर दोन टाकले तर एकोणपन्नास होतील. परत त्रेचाळीस मध्ये जर चार टाकले आपण, ओके त्रेचाळीस मध्ये त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस म्हणजे सत्तेचाळीस चार टाकल्यानंतर. परत बघा ह्या सदतीस मध्ये आपण किती टाकल्यावर त्रेचाळीस होतोय, सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चार पाच आणि सहा टाकल्यावर म्हणजे दोन चार सहा इथे आठ आणि परत इथे दहा, म्हणजे अशी कोणती संख्या आहे हो बघा नीट लक्ष द्या. एकोणपन्नास मधून दोन गेले सत्तेचाळीस आले, सत्तेचाळीस मधून चार गेले त्रेचाळीस आले, त्रेचाळीस मधून सहा गेले सदतीस आले, सदतीस मधून आठ गेले एकोणतीस आले, एकोणतीस मधून दहा गेले एकोणीस आले. बघा इथं इथे किती येणार आहे एकोणीस, पर्याय नंबर चार. ओके या पद्धतीने म्हणजे इथं वजा दोन वजा चार वजा सहा वजा आठ वजा दहा, म्हणजे एकोणपन्नास मधून दहा घालवा सत्तेचाळीस आले, सत्तेचाळीस मधून चार घालवा त्रेचाळीस आले, त्रेचाळीस मधून सहा घालवा सदतीस आले, सदतीस मधून आठ घालवा एकोणतीस आले, एकोणतीस मधून दहा गेले एकोणीस आले. या पद्धतीने तुम्हाला याची सुद्धा ट्रिक लावायची होती. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक नऊ कडे.
बघा प्रश्न क्रमांक आपल्याला नऊ काय दिलेला आहे. सर्वांना व्हिडिओला लाईक करायचे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ खूप चांगला आपला आलेला आहे तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे प्लीज, विनंती आहे सगळ्यांना. बघा इथे दोन नंबरला नऊ नंबरला दोन पाच, पुढे अकरा, पुढे तेवीस, पुढे सत्तेचाळीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. ओके, सत्तेचाळीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. इथं ऑप्शन सुद्धा दिलेला आहे तुम्हाला. ऑप्शन नंबर एकला पंच्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव, नंबर दोनला शहाण्णव, नंबर तीनला चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव आणि नंबर चारला अठ्ठ्याण्णव. या पद्धतीचे तुम्हाला ऑप्शन सुद्धा दिलेले आहे. इथे बघा सिंपली केलेलं आहे बघा, दोन गुणवले दोन, दोन गुण एकच मिनिट. इथं बघा पहिल्यापासून पाहू आपण, ह्या दोनला दोन ने गुणायचं, दोन गुणवले दोन चार, चार मध्ये एक टाका बरोबर पुढील संख्या येईल पाच. परत दोन गुणवले तीन करा, बेत्रिक सहा, सहा नाही, पाच, पाच गुणवले दोन, ह्या दोनला दोन ने गुणलं म्हणजे पाचला पण दोन नेच गुणावं लागेल आपल्याला. पाच दोन्ही दहा, दहा मध्ये एक टाका अकरा आले. बघा ह्या दोनला दोन नेच गुणलं, बे दोन चार, चार मध्ये एक टाकला पाच आले, पाचला पण दोन नेच गुणायचं, पाच दोन्ही दहा, दहा मध्ये एक टाकायचं, आलेल्या गुणाकारामध्ये एक टाकायचं, पुढील संख्या येईल म्हणजे अकरा गुणवले दोनच करायचे ते, अकरा गुणवले दोन, अकरा दोन्ही बावीस, बावीस मध्ये एक टाका, बावीस आणि एक तेवीस, पुढली संख्या आली. परत बघा तेवीस तेवीस गुणवले दोन, तेवीस दोन्ही सेहेचाळीस, सेहेचाळीस अधिक एक सत्तेचाळीस, सत्तेचाळीस गुणवले दोन करा, सत्तेचाळीस गुणवले दोन, सात दोन चौदा, चालेल चार दोन आठ आणि एक नऊ चौऱ्याण्णव अधिक एक बरोबर पंच्याण्णव, पर्याय नंबर एक. या पद्धतीने सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. वळूया आपण क्वेश्चन नंबर दहा कडे. त्या अगोदर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे. व्हिडिओ स्किप करू नका, अजून खूप आपल्याला प्रश्न घ्यायचे आहेत, लक्षात असू द्या. क्वेश्चन नंबर दहा कडे वळू आपण. क्वेश्चन नंबर दहा काय दिला बघा. क्वेश्चन नंबर दहा खूप मोठा आहे पण जबरदस्त आहे. बघा क्वेश्चन नंबर दहा दिलेला आहे बघा, दहा नंबर वीस, पुढे नंबर बारा, सतरा, पुढे चौदा चौदा, बघा चौदा कॉमा चौदा कॉमा सोळा, पुढे अकरा अठरा, पुढे दिले अकरा अठरा प्रश्नार्थक चिन्ह. ओके, याला ऑप्शन सुद्धा दिलेला आहे. मी ऑप्शन लिहून देतो तुम्हाला. इथे नंबर एकला नऊ आठ, नंबर एकला नऊ, नंबर दोनला आठ, नंबर तीन आणि नंबर चार. आता बघा इथे सात आणि वीस दिलेलं आहे. ओके, आता ह्याला सोडवायचं कसं आहे तर दोन संख्या मालिका लिहितात. इथे बघा दहा, बारा, चौदा, सोळा आणि अठरा. ही पहिली संख्या मालिका लिहून घ्या, दहा, बारा, चौदा, सोळा आणि अठरा. दुसरी वीस कॉमा सतरा कॉमा चौदा, बघा एकच मिनिट, कॉमा कॉमा चौदा, इथं वीस, सतरा, चौदा, अकरा प्रश्नार्थक चिन्ह, अकरा प्रश्नार्थक चिन्ह. आता ह्यांच्यामध्ये आपल्याला पहिल्या संख्या मालिकामध्ये आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह नाहीये, आपल्याला सोडवायची गरज नाही. दुसऱ्या संख्या मालिकामध्ये प्रश्नार्थक चिन्ह वीस आणि सतरा, सतरा वीस मधून किती कमी केल्यावर सतरा होते सतरा, अठरा एकोण वीस म्हणजे तीन वजा तीन. परत सतरा मधून किती केल्यावर चौदा, पंधरा, सोळा, सतरा वजाच तीन, इथं पण वजाच तीन आणि इथं पण वजाच तीन. आता अकरा मधून तीन गेले, अकरा, दहा, नऊ आणि आठ राहिले, पर्याय नंबर दोन. ओके, या पद्धतीने म्हणजे इथे येणार आहे तुम्हाला आठ, ऑप्शन क्रमांक दोन. या पद्धतीने सर्व प्रश्न आपण इथे सोडवलेले आहेत. आपण इथेच थांबणार आहोत. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त बाळांना शेअर करायला विसरू नका आणि आपले एन एम एसचे लाईव्ह क्लास जॉईन करायला विसरू नका. विज्ञान असो, इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, बुद्धिमत्ता असो, गणित असो, हे सर्व आपण रेकॉर्ड व्हिडिओ आणि लाईव्ह क्लाससुद्धा घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय अडचण आहे किंवा काय शिकण्याचा इंटरेस्ट आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्हाला तो सिलेबस घेण्याचा प्रयत्न करील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शुभरात्री.